पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
पित्या, आजच्या वचनाबद्दल आभार. मी प्रार्थना करते त्याचा आमच्या आयुष्यावर नक्की परिणाम होईल आणि आम्हाला ते मदत करेल नक्कीच. मी जर असं म्हटलं की मी आज काय शिकवण देणार आहे हे न सांगता इथे येऊन फक्त फक्त म्हणणार आहे की या आठवड्यात मला कळलंय मला हृदयविकार आहे, तर सगळे म्हणतील की बापरे. पण सत्य हेच आहे की मला हृदयविकार आहे आणि सगळ्यांनाच आहे. <laughs> या सभागृहातील प्रत्येकाला हृदयविकार आहे आणि प्रत्येक वेळी <laughs> प्रत्येक वेळी जेव्हा मी डॉक्टरकडे जाऊन चेकअप करते, जे मी वर्षातून एकदाच करते, ते माझ्या हृदयाची तपासणी करतात. आणि खरं तर प्रत्येक ख्रिस्तीने याहूनही जास्त वेळा आपल्या हृदयाची तपासणी करून घ्यायला हवी. बघा किती सच्चेपणाने आणि खरेपणाने आपण किती गतविधींमधून जाऊन आपलं ख्रिस्तीपण बजावत असतो आणि तरीही तरीही काहीतरी आपल्या हृदयात असतं जे जे तुम्हाला आणि इतरांनाही खटकत असतं, कारण जे आपल्या हृदयात आहे ते आपल्यामधून बाहेर येतं. आणि जितकी लवकर आपण आपल्या हृदयाची दशा ओळखू आणि ते सुधारू तितकं बरं. ते नक्कीच बरं आहे. जितकी टंगळमंगळ आपण चुकीच्या गोष्टींना सुधारण्यात करू तितकीच त्याची पाळंमुळं घनिष्ठ होत जातील आणि त्याचा बंदोबस्त करणं कठीण जाईल. म्हणून या आठवड्यात आपण बराच वेळ हृदयाच्या दशेबद्दल, अवस्थेबद्दल बोलणार आहोत आणि हेही की देव आपल्या हृदयाची परीक्षा कशी घेत असतो आणि आपल्या आयुष्यातील परीक्षा आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. असं नाही की आपण काय काय करू शकतो हे बघण्यासाठी देव काही खेळ खेळतो. देव परीक्षा घेतो यासाठी नाही की त्याला आपल्या आत काय ते पाहायचं असतं, कारण त्याला सगळं ठाऊक असतं. पण त्याला वाटतं आपणही बघावं की आपल्या आत काय आहे आणि ते बघितल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटतं. आमेन. आपण म्हणतो माझा विश्वासच नाही हे असं आहे. त्याला हेच दाखवायचं असतं की आपण हे करू शकतो, त्याचा सामना करू शकतो आणि आपण असेच वाढत जातो. सत्य आपल्याला मुक्त करतं. आपण अंधकारात राहून, फसवणुकीत राहून मुक्त होऊ शकत नाही. सैतान हा अंधकाराचा मालक आहे. जे जे काही आपल्या आयुष्यात तो लपवून ठेवू शकतो ते तो लपवू पाहतो. पण जेव्हा सगळं प्रकाशमान होतं, सगळ्यांसमोर येतं, तेव्हा जर आपण देवाला त्या बाबतीत योग्य ते करू दिलं तर आपण स्वातंत्र्याच्या नवीन स्तरावर पोहोचतो आणि सामर्थ्याच्याही नक्कीच. आमेन. तर नीतिसूत्र 4:23, सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण करा, कारण त्या जीवनाचा उगम आहे. आता हे बघूया, हे असं नाही म्हणत की दुसरं कोणी तुमच्या हृदयाचं रक्षण करील. असं नाही देव रक्षण करेल, जॉयस रक्षण करेल, शेजारी रक्षण करेल, तुमचा पाळक रक्षण करेल. ते म्हणतं तुम्ही रक्षण करा तुमच्या हृदयाचं. ही जबाबदारी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. आणि आज जर तुम्हाला यातून काहीच बोध झाला नाही तर मला सांगायचंय, तुमच्या हृदयाच्या रक्षणाची जबाबदारी तुमची आहे. आणि सत्य सांगू, हा एक बऱ्यापैकी फुल टाइम जॉब आहे. <laughs> कारण आपल्याला माहीत नाही की येणाऱ्या दिवसात काय होणार आहे. आपल्याला माहीत नाही आपल्याला दुखावणारं कोणी बोलणार आहे का, आणि मग कुरवाळण्यासाठी आपल्याला आणखीन एक जखम मिळणार आहे का. <laughs> आपल्याला माहीत नाही आपल्याला कोण कधी निराश करेल, धोका देईल, फसवेल. आपल्याला काहीच माहीत नाही. म्हणजे तुम्हाला माहीत नाही दुसरे काय करतील. आणि म्हणून आपण पवित्र आत्म्याचा आपलं हृदय नीट ठेवण्यासाठी उपयोग करून घ्यायला हवा. तुमच्यापैकी बऱ्याच बऱ्याच जणांसाठी ही खूपच महत्वाची सभा ठरणार आहे. आणि का तेही सांगते, कारण आपल्या आतल्या जगापेक्षा काहीही महत्वाचं नाही. माझ्या देवाबरोबरच्या प्रवासात अशाच मुठभर गोष्टींनी माझं आयुष्य बदलवलं. मी जेव्हा नव्याने जन्म घेतला, माझा आत्म्यात प्रवेश झाला, मी तेव्हा देवाच्या हातापेक्षा त्याच्या चेहऱ्याची आस अधिक धरायला लागले. हे महत्वाचं आहे, कारण देव काय करू शकतो यापेक्षा देवाची उपस्थिती जास्त महत्वाची. हे माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. आणखी एक होतं आपलं आतलं आयुष्य. माझं खरं जग हे माझं आतलं आयुष्य कळल्यानंतरच आहे. एक सांगू, ते खरंच असं नसतं की आयुष्य म्हणजे परिस्थिती नव्हे. आयुष्य म्हणजे तुम्ही कुठल्या घरात राहता, काय नोकरी करता, बँकेत किती पैसे आहेत हे नव्हे, कारण तुमच्याकडे हे असूनही तुम्ही दुःखी असू शकता. जग श्रीमंत दुःखींनी भरलंय, दुःखी यशस्वींनी सुद्धा भरलेलं आहे, मोठ्या घरात राहणाऱ्या दुःखी लोकांनी भरलंय. आणि एक सांगू का, आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी उपभोगण्याच्या विरोधात मी नक्कीच नाहीये. देवाला आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे, पण ते आपलं खरं आयुष्य नाही. तुमचं खरं आयुष्य तुमच्या आतलं आयुष्य आहे. आणि हे अद्भुत आहे की अगदी वाईट परिस्थितीतही तुम्ही आनंदी राहू शकता. नक्कीच <laughs> जगात चालू असलेल्या खळबळीमध्येही तुम्ही शांत राहू शकता. आणि जर तुम्हाला तुमचं हृदय चांगल्या स्थितीत कसं ठेवायचं हे समजलं तर आमेन म्हणाल. मत्तय 5:8, जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. मला हे आवडतं. तुम्हाला देवाचं ऐकायचंय, मन शुद्ध ठेवा. तुम्हाला देवाचं रहस्य जाणायचंय, मन शुद्ध ठेवा.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. म्हणजे असं नाही ते प्रत्यक्ष प्रत्यक्ष डोळ्याने पाहतील, पण त्यांना देवाचं अस्तित्व जाणवेल. आणि बघूया पहिले पेत्र 3 वचन 3-4 सांगतं, आतला माणूस देवासाठी खरंच किती महत्वाचा आहे. आपण हे स्क्रीनवर बघूया. तुमची शोभा केसांचे गुंफणे, सोन्याचे दागिने घालणे किंवा उंची पोशाख घालणे यात बाहेरून दिसणारी नसावी, तर जो जो सौम्य व शांत आत्मा देवाच्या दृष्टीने बहुमूल्य आहे, त्याची म्हणजे अंतःकरणातील गुप्त गुप्त मनुष्यपणाची अविनाशी शोभा असावी. आता मला इथे थोडंसं महिलांशी बोलायचं आहे, कारण मला माहिती आहे पुरुषांपेक्षा तयार व्हायला त्या जास्त वेळ घेतात, आणि सगळ्या पुरुषांपेक्षा नाही कदाचित, पण काहीच. म्हणजे मला म्हणायचंय, डेव सकाळी बरं दिसण्यासाठी बराच वेळ घेतो, पण माझ्या इतका नाही नक्कीच. मला असं वाटतं की आपण इतका वेळ जर आपलं मन सुंदर करण्यात घालवला, चेहरा सुंदर करण्यापेक्षा. बायका अशा असतात, प्रत्येक आरशात त्या डोकावून पाहतात. म्हणजे एकतर आपल्या पर्समध्ये असतोच, माझ्याकडेही आहे, ज्यात मी इथे येण्यापूर्वी पाहते नक्की. मी हॉटेलमध्ये तयार होते, निघण्यापूर्वी एकदा आरशात बघते, कपडे तपासते, कानातले बघते, सगळं तपासते, अगदी सगळं सगळं नीट आहे ना. <laughs> आपण नुसतं तपासतच असतो. म्हणजे इथे येते, ग्रीन रूममध्ये जाते, आरसा दिसतो. मला माहित नाही त्याला ग्रीन रूम का म्हणतात, त्या ग्रीन नसतातच कधी. आरसा दिसतो, तपासलं तपासलं, तिथून बाहेर पडले, मग असा एक छोटासा आरसा, एकदम छोटा आरसा आहे, तिथेही बघितलं मी, बरी दिसते का. म्हणजे आपण कसे दिसतो याबद्दल जर आपण इतके कष्ट घेतो, काही वाकडं तर झालेलं नाहीये ना, लिपस्टिक नीट आहे ना, पसरली नाही ना, कानातले वाकडे नाही आहेत ना, सगळं जागच्या जागी आहे ना, केस विस्कटलेले नाहीत ना, सगळं ठीक आहे ना, मग आपण आपलं मन सुद्धा तपासून बघायलाच हवं. खरं तर देवाला माझ्या पेहरावाने खरंच काही फरक पडत नाही, मी काय घातलंय त्याने, कारण तो बघतो. आणि खरं तर सैतानही पाहतो माझ्या आत्म्याचा पेहराव. हे समजून घ्या की हे आध्यात्मिक क्षेत्र हे नैसर्गिक क्षेत्राइतकंच खरं आहे, फक्त आपल्याला ते दिसत नाही म्हणून ते नाही असं गृहीत धरू नका. आता आपण आपल्या आतल्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करायलाच हवं, ते म्हणजे आपले विचार, आणि आपली वृत्ती. आमेन. आतापर्यंतचं सगळं समजलंय ना? आता आपण जेव्हा मनाबद्दल बोलतो, जेव्हा आपण हृदयाबद्दल बोलतो, त्यात भावना सामील असतात. आपलं संपूर्ण आध्यात्मिक जग, मानसिक जग आणि शारीरिक जग, तो आपला अगदी आतला किंवा आंतरिक लपलेला भाग असतो, खोलवरचा आपल्या आतला भाग, आपलं हृदय. अगदी पहिले धडे जे देवाने मला दिले, मला आठवतंय मी माझ्या घरात एका सोफ्यावर मी बसले होते आणि ज्या वेळेला मी घरगुती बायबल शिकवणी घेत होते आणि एक मोठं स्वप्न आणि एक दृष्टी होती, पण मी जिथे आता आहे त्यापासून खूप मागे होते मी. मला 3 मुलं होती आणि लक्ष एकच होतं की यांना झोपवून अभ्यासासाठी वेळ काढायचा, कारण मला देवाने पाचारण केलंय असं मला वाटायचं. आणि मग मी बायबल स्कूलमध्ये जाऊ शकत नव्हते कारण मला 3 मुलं होती, तर मी पवित्र आत्म्याच्या शाळेत जाण्याचा प्रयत्न करायचे. आणि पहिली गोष्ट जी देवाने मला शिकवली आणि ती खरंच इतकी इतकी महत्वाची गोष्ट आहे, आणि तो धडा आहे की आपलं महत्वाचं ध्येय सतत वारंवार शिकत राहणं आहे. कारण आपण काय करतोय हे आपलं ध्येय असू नये. आता नीट ऐका माझं, आपण काय करतोय हे आपलं ध्येय असू नये, तर आपण का करतोय हे असावं. आणि बायबल स्पष्टपणे सांगतं, पहिले करिंथ अध्याय 3 वचन 13 ते 15 मध्ये, जे आता आपण वाचणार आहोत, की आपण कुठलं काम करतो हे खरंच गौण आहे. जर आपण ते वाईट हेतूने केलं तर मग ते काम देवाला मान्य नसतं आणि आपण त्याचं प्रतिफळ चुकवून बसतो. मला आश्चर्य वाटतं किती लोक इतरांना आनंदी करण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घालतात, आपल्या चांगल्या वागणुकीने आणि आपल्या चांगल्या कृतींनी. आणि न्यायाच्या दिवशी जेव्हा ही कृत्य आगीतून जातात, म्हणजे येशूच्या नजरेखालून, तेव्हा त्यांना उपेक्षा मिळते, त्यांची खरडपट्टी काढली जाते. पहिले करिंथ अध्याय 3 वचन 13, तर बांधणाऱ्या प्रत्येकाचे काम उघड होईल, तो दिवस ते उघडकीस आणील, कारण तो अग्नीसह प्रकट होईल. कारण तो अग्नीसह प्रकट होईल. आणि प्रत्येकाचे काम कसे आहे याची परीक्षा या अग्नीनेच होईल. ज्या कोणाचे त्या ज्या कोणाचे त्या पायावर बांधलेले काम टिकेल त्याला मजुरी मिळेल. ज्या कोणाचे काम जळून जाईल त्याचा तोटा होईल, तथापि तो स्वतः तारला जाईल, तथापि तो स्वतः तारला जाईल, परंतु जणू काही अग्नीतून बाहेर पडलेल्यासारखा तारला जाईल. आपण आपल्या कृतीमुळे तारले जात नाही, तर आपली मुक्ती ही देवाच्या कृपेवर आणि दयेवर अवलंबून आहे आणि येशूने सांडलेल्या रक्तावरही. पण पृथ्वीवर केलेल्या कामाची आपल्याला स्वर्गात मजुरी मिळणार आहे. आणि म्हणून शुद्ध शुद्ध गोष्टींसाठी ज्या योग्य कारणांसाठी केल्यात. आता चुकीची कारणं म्हणजे काय? मत्तय 6 यावर थोडासा प्रकाश टाकतं. ते म्हणतं, माणसांनी पहावे या हेतूने तुम्ही आपले धर्माचरण त्यांच्यासमोर न करण्याविषयी जपा, केले तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ तुम्हाला प्रतिफळ नाही. आता बघा, तो असं म्हणत नाहीये की लोकांमध्ये प्रार्थना करणं चुकीचं आहे. तो म्हणतो लोकांनी पाहावे या हेतूने प्रार्थना करणं चुकीचं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही चांगली कृत्य करता तेव्हा लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून तुम्ही ते करू नका ना. आणि आपण खरंच सच्चे आहोत आणि आपल्यासाठी हे पचवणं खरंच खूप कठीण आहे. जेव्हा तुम्ही हे सगळं ऐकता, तुमच्या मनात येतं की अमुक तमुक माणूस इथे असता तर खरंच बरं झालं असतं. तुम्ही म्हणता, ओ खरंच इथे हा असता तर किती बरं झालं असतं, माझा मुलगा असता तर किती बरं झालं असतं, नवरा इथे असता तर किती बरं झालं असतं. पण चांगली बातमी ही आहे, तुम्ही इथे आहात. देवाने तुम्हाला इथे आणलंय आणि हे तुमच्यासाठीच आहे. दुसऱ्याबद्दलचं सत्य स्वीकारणं सोपं असतं, स्वतःबद्दलचं स्वीकारणं कठीण असतं. लक्षात घ्या हे. पण जर आपण ते केलं तर आपण एक नवीन नवीन उंची गाठू शकतो. मग आता आपण जर स्वतःबाबत सच्चे आहोत तर आपण हे स्वीकारायला हवं की जोवर आपण नीट शिकत नाही आणि शिकण्यासाठी देवाबरोबर काही कुस्त्या लढत नाही, तोवर आपण एकमेकांना प्रभावित करत राहतोच. इतके निरागस चेहरे करून बघू नका. निदान माझ्यासमोर तरी त्याचा काही उपयोग नाही. तुमचे चेहरे असे आहेत की खरं सांगते, जोवर आपल्याला एकमेकांना प्रभावित करण्याची गरज भासत नाही तोवर आपण स्वातंत्र्याचा अर्थ समजून घेऊ शकत नाही. आपण तेव्हा खरे स्वतंत्र असतो जेव्हा आपण जे काही करतो ते देवासाठी करतो, कारण तेव्हा आपण फक्त त्याच्यावर प्रेम करतो, तो काय विचार करतो याची काळजी घेतो.
इतर काय विचार करतात यात आपण अजिबात अडकत नाही, त्याची आपल्याला पर्वा नसते. आणि मग आपण या मुद्द्यावर येतो, आपलं हृदय जर आपल्याला बरोबर हवंय तर आपण आपले हेतू तपासून बघायला हवेत. आणि एक सांगू का, माझा सल्ला आहे की येत्या आठवड्यात तुम्ही स्वतःबरोबरच एक मीटिंग करा ना. कॅलेंडरवर नमूद करून ठेवा, अर्धा दिवस तरी स्वतःसाठी ठेवा. आणि जर ते कठीण वाटत असेल तर अर्धा तासही ठेवला तरी हरकत नाही. मला स्वतःबरोबर वेळ घालवायला आवडतं, पण ते शिकायला मला खूप वेळ लागला. आणि करा स्वतः अशी मीटिंग आणि सगळं काही लिहून काढा जे तुम्ही आत्ता आत्ता करताय, आणि मग स्वतःला विचारा, मी हे का करतीये. <laughs> आणि एक सांगू का, जर तुम्ही हे केलं तर तुम्ही अतिधावपळीत कधीही अडकणार नाही, कारण त्या मीटिंगमध्ये तुम्हाला कळेल की आपण अनावश्यक अशा किती गोष्टी करत असतो. कारण अर्ध्या वेळ आपल्याला माहीत नसतं की आपण का करतोय. त्यांना असं वाटत होतं मी त्यांना दुखवू शकत नव्हते म्हणून केलं मी. कुणाला तरी वाटलं मी ते करावं, मला ते अजिबात आवडत नाही, मला माहिती आहे देवाला मी करायला नको आहे, पण त्यांना वाटलं म्हणून केलं किंवा नाही केलं. एक सांगू, मी अशा गोष्टी करायचे कारण मला जाणून घ्यायचं होतं काय चाललंय. मी खूप नाक खुपसायचे. हो खरं, कमिटीज आणि ग्रुपमध्ये मी जायचे कारण मला हे पाहायचं होतं की काय चाललंय. मी चर्च ग्रुप्सबद्दल बोलतेय आहो आणि चर्च कमिटीजबद्दल. म्हणजे मी माझ्या नवऱ्याला अगदी भरीस पाडलं चर्चमधलं वरिष्ठ पद घेण्यासाठी, पण देवला त्याची पर्वा नव्हती, कारण तो कधीही कुणाला प्रभावित करण्याच्या प्रयत्नात नसतो. तो देवावर प्रेम करतो, आयुष्यावर करतो. मला जाणून घ्यायचं होतं की काय चाललंय. मला तो ते वरिष्ठांच्या बैठकांना जाऊन तिथे काय घडतं ते सांगायला हवा होता. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल तुम्ही स्वतःबद्दल जाणून घ्याल तेव्हा. <laughs> खरंच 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 ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा मी खड्यांची अशी जीझस पिन लावायचे. कुणाकडे आहेत का अजूनही त्या? ओके. त्या नेल शॉपमध्ये एक स्त्री त्याचं खूप कौतुक करायची, किती छान आहे. आणि ती म्हणाली की मी एक ख्रिस्ती आहे, पण इतकं इतकं कठीण आहे, म्हणजे लोकांना येशूबद्दल सांगायला मला इतकं आवडेल, पण माझं हॉस्पिटल मला तसं करू देत नाही. आणि म्हणून विचार आला की जर तिच्याकडे ही पिन असती तर ती रुग्णांसाठी वाकली असती, त्यांना येशूचं नाव दिलं असतं तिने. आता बघा, इथपर्यंत सगळं ठीकच दिसतंय, छान. आणि त्या नावाने त्यांना मदत केली असती. आणि मग मी विचार केला की ठीक आहे, मी हिला ही पेन मी देऊन टाकते. आणि म्हणून मी विचार केला की मी हे हिला एकांतात देईन. आणि मग विचार आला, कसं शक्य आहे, जर माझ्या आधी ही निघाली तर. मग त्याच वेळेला माझ्या नखाला शेप देणारी ती बाई उठली आणि म्हणाली, जॉयस, एक विशिष्ट पावडर आम्ही वापरतो, ते संपली आहे, मी जरा बाजूच्या दुकानात जाते आणि मिनिटभरात घेऊन घेऊन येते ती. आणि ती स्त्री आणि मी अगदी एकट्या होतो तेव्हा.
आणि देवाने मला इतकी सुंदर संधी दिली होती म्हणायला की एक सांगू, देवाला मी हे तुम्हाला द्यायला हवंय, त्याने मला असं सांगितलंय आणि जे मनात आहे ते बोलायची संधी होती, पण नाही नाही, मला थांबायचं होतं ती दुसरी स्त्री येईपर्यंत. कारण मला असं वाटलं की खरं तर जर तिने मला देताना पाहिलं तर तिच्यासाठी उपयोगी असेल, तिला कळेल की देणं हा ख्रिस्ती परंपरेचा एक भाग आहे, त्याने तिच्या दाता भावना निर्माण होईल. मी इतकी भौतिक आणि मूर्ख होते आणि देव म्हणाला तुला आनंद मिळालाय पण मी तुला प्रतिफळ. आणि मग मला वाटलं की बापरे, भौतिक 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 भौतिक. आणि नक्कीच अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या शोधायला तुम्हाला खरंच वेळ लागणार नाही. आपण दिसायला हवं, आपण नजरेत यायला हवं, प्रशंसा झाली पाहिजे, लोकांनी आपले आभार मानले पाहिजेत, लोकांनी टाळ्या वाजवायला हव्या आहेत, आपलं कौतुक करायला हवंय, ते लोकांकडून हवंय. तर मग <laughs> तुमचं प्रतिफळ तुम्ही चुकवाल. मला माझा वेळ वाया घालवून प्रतिफळ चुकवायचं नाहीये. म्हणून मी सांगते आणि मनापासून सांगते, मी तुम्हाला प्रभावित करण्यासाठी इथे उभी नाही, मी इथे शिकवण्यासाठी उभी आहे आणि मी शिकवणारच आहे. या ना त्या मार्गाने तुम्हाला संदेश मिळेल. आता आपण बोलणार आहोत हृदयाच्या वेगवेगळ्या अवस्थांबद्दल. पहिल्या अवस्थेबद्दल मी बोलणार आहे ती आहे कठीण हृदय. बायबल कठोर हृदयाबद्दल खूप काही बोलतं. इब्री अध्याय 3 वचन 7 आणि 8 यावरून पवित्र आत्मा म्हणतो त्याप्रमाणे आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर रानातील परीक्षेच्या दिवशी इस्रायल लोकांनी चीड आणली होती तशी तुम्ही आपली मने कठीण करू नका, कठीण करू नका. तुम्ही मन कठोर केलं की तुम्ही ते ऐकता जे तुम्हाला ऐकायचंय, देवाला काय म्हणायचंय ते नाही. तुम्ही मन कठोर केलं की देवाबाबतीत संवेदनशील नसता, तुम्ही निवडकच ऐकता आणि आपल्याला आत्म्याचं बहिरेपण येतं. आणि मग आपण वाट पाहतो देवाच्या म्हणण्याची, आणि जेव्हा तो काही म्हणतो तेव्हा तो काय म्हणतो हे आपल्याला ऐकायचं नसतं. मन कठोर केल्याने बालकासारखा विश्वास आपण देवावर ठेवत नाही. देवावरचा विश्वास महत्वाचा. आपलं मन देवासमोर आपण कोमल ठेवायलाच हवं. एक गाणं जे आम्ही गातो, माझं आणि तुझं हृदय भंगतं एकाच गोष्टीने. देवाला विनंती करा आपलं मन कोमल ठेवण्याची, आणि त्याच्या दोन पद्धती आहेत मन कोमल ठेवण्याच्या. आणि खरंच या दोन्ही पद्धतींमधली एक पद्धत ही खरंच खूप सोपी आहे. नक्कीच मला एखाद्या मांसाला मुलायम बनवायचंय तर मी त्याचं धोपटणंच आणायचंय.
मी जरा उशिराच विचार केला, कारण इथेही घेऊन येणार होते मी तो, पण माझ्याकडे आणण्याइतका वेळ नव्हता आणि म्हणून तुम्ही तुमची कल्पनाशक्ती वापरा. माहीत नाही, म्हणजे मी माझ्या आईला लहान असताना पाहिलंय, कदाचित तेव्हा मांस नरम करण्याचा दुसरा मार्ग नव्हता. ती मांसाचा तुकडा आणायची आणि धोपटण्याने धोपट धोपट धोपटायची. आणि मग आणखीन एक पद्धत आहे मांस मुलायम बनवण्याची, ती म्हणजे ते मुरवायचं. एक व्यक्ती जी सर्वोत्कृष्ट चिकन बनवायची ती त्याला कशात तरी दिवसभर मुरवत ठेवायची. आणि मला कळलंय की जर मी देवाच्या अस्तित्वात मुरले तर माझं मन मुलायम होतं. कारण तुम्ही देवाबरोबर इतका वेळ घालवाल आणि त्याच्यासारखे होणार नाही हे शक्य नाहीये. म्हणून मला मुरवण्याची पद्धत अधिक आवडते. पण जर लोकांनी देवाबरोबर वेळ घालवला नाही आणि सोपी पद्धत अवलंबली नाही तर देव अशी परिस्थिती निर्माण करेल की त्या परिस्थितीत तुम्हाला धोपटण्याने धोपटल्यासारखं वाटेल. माझं कोणी ऐकतंय का इथे? ठीक आहे. आपण आपला विवेक आणि आपलं हृदय देवाकडे मुलायम मुलायम करायला द्यायला हवं. एक सुंदर वचन आहे जे म्हणतं, पूर्ण परिश्रमाने तुमच्या मनाचं रक्षण करा, ज्यातून जीवनाचे मुद्दे वाहतात. एक सांगू, त्याचा अर्थ जर तुम्ही कशाचं रक्षण करणार असाल तर तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या मनात काय चाललेलं आहे. जर तिथे असं काही आहे जे नसायला हवं तर आपण प्रार्थना करायला हवी आणि तीही योग्य पद्धतीने. तुम्ही खरंच ते निवडू शकता जे तुम्हाला हवंय आणि तेही निवडू शकता जे तुम्हाला नकोय. आणि तुम्ही हा कार्यक्रम पाहत राहा, कारण शेवटी मी सांगणार आहे काही मोफत गोष्टींबद्दल. आणि मला माहिती आहे आपण सगळ्यांनाच मोफत गोष्टी प्रिय असतात.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.